नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Muttepawar Sir या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. स्वाध्याय लिखित उत्तरांसह इयत्ता नववी, विषय इतिहास राज्यशास्त्र आणि राज्यशास्त्रातील पाठ तिसरा bhartachi suraksha vyavastha. चला अत्यंत सोप्या भाषेत. 1. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. भारताचे डॅश हे सर्व संरक्षक दलाचे सरसेनापती असतात. अ प्रधानमंत्री, ब राष्ट्रपती, क संरक्षण मंत्री का ड राज्यपाल. कोण असतात? राष्ट्रपती. 2. भारताच्या सागरी किनाऱ्याच्या रक्षणाची जबाबदारी असणारे दल. अ भूदल, ब तटरक्षक दल, क सीमा सुरक्षा दल का ड जलद कृती दल. कोणते आहे? तटरक्षक दल. 3. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त व लष्करी शिक्षणाची आवड निर्माण करण्यासाठी डॅश ची स्थापना करण्यात आली. अ BSF, ब CRPF, क NCC का ड RAF. कशाची स्थापना करण्यात आली? NCC. दुसरा प्रश्न, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. 1. मानवी सुरक्षिततेसाठी दहशतवाद नष्ट करणे आवश्यक आहे. विधान कसं आहे? बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नात एक गुण विधान चूक की बरोबर ओळखण्यासाठी आणि एक गुण कारण देण्यासाठी असतो. कारण 1. सामान्य माणसात दहशत किंवा भीती निर्माण करून त्यांच्यात असुरक्षिततेची भावना निर्माण करणे हा दहशतवादाचा हेतू असतो. 2. अशी दहशत निर्माण करून आपली आर्थिक आणि राजकीय उद्दिष्टे दहशतवादी लोक साध्य करीत असतात.
3. दहशत पसरवून आपला प्रभाव निर्माण करणे, गैरकृत्य करणे हे हेतू त्यात दडलेले असतात. त्यामुळे मानवी सुरक्षितता धोक्यात येते, म्हणून दहशतवाद नष्ट करणे आवश्यक आहे. 1.1 गुण. 2. प्रत्येक राष्ट्र स्वतःसाठी भक्कम सुरक्षा व्यवस्था निर्माण करते. विधान कसं आहे? बरोबर. कारण काय आहे मग? 1. राष्ट्राराष्ट्रात सीमावाद, पाणी वाटपावरून वाद असे तंटे चालू असतात. 2. अशा वेळी परस्पर विरोधी हितसंबंध निर्माण होऊन आक्रमक राष्ट्रे दुसऱ्या राष्ट्रावर स्वारीही करतात, म्हणजे आक्रमण. 3. कोणत्याही राष्ट्राला आपल्या सार्वभौमत्वाचे आणि अस्तित्वाचे रक्षण करणे आवश्यक असते व ते त्याचे पहिले कर्तव्यही असते. म्हणून प्रत्येक राष्ट्र स्वतःसाठी भक्कम सुरक्षा व्यवस्था निर्माण करते. 3. भारत आणि पाकिस्तान यांच्यात कोणतेच वादग्रस्त प्रश्न नाही. विधान कसं आहे? चूक. कारण 1. काश्मीर प्रश्नावरून पाकिस्तानने आजपर्यंत 4 वेळा भारतावर आक्रमण केले आहे. 2. पाकिस्तान नेहमीच भारतीय प्रदेशात घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत असतो. 3. सिंधू नदी पाणी वाटपाबाबत भारत व पाकिस्तान यांच्यात अनेक वर्ष तंटा चालू आहे. त्यामुळे भारत व पाकिस्तान यांच्यात सीमावादासारखे अनेक वादग्रस्त प्रश्न आहेत. तिसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. हा प्रश्न आपल्याला 2 गुणांसाठी येतो. 1. जलद कृती दलाचे कार्य. उत्तर, संरक्षण दलांना सहाय्य करण्यासाठी जी निमलष्करी दले स्थापन करण्यात आली आहेत त्यात जलद कृती दलाचा समावेश होतो, ज्याला आपण रॅपिड ॲक्शन फोर्स म्हणतो. मग जलद कृती दल काय कार्य करते? 1. बॉम्बस्फोट, दंगे अशा स्फोटक परिस्थितीत सापडलेल्या निरपराध जनतेला मदत करणे. 2. देशाच्या सुरक्षेस धोका निर्माण झाल्यास अशा परिस्थितीत वेगवान हालचाली करून जनजीवन सुरळीत करण्याचे काम करणे.
2. मानवी सुरक्षा. 1. राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे केवळ देशाची सुरक्षा नव्हे. पहा विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे केवळ देशाची सुरक्षा नव्हे, तर देशात राहणाऱ्या माणसाचीही सुरक्षा हा नवा विचार शीतयुद्धानंतर पुढे आला. 2. मानवी सुरक्षिततेत निरक्षरता, दारिद्र्य, अंधश्रद्धा, मागासलेपण दूर करून सर्वांना सन्मानाने जगण्यास योग्य अशी परिस्थिती निर्माण करणे याचाही समावेश. 3. अल्पसंख्याक व दुर्बलांचे रक्षण ही बाबही मानवी सुरक्षेत समाविष्ट असते. गृहरक्षक दल. 1. गृहरक्षक दल ही सैनिकी जीवनाचा अनुभव देणारी संघटना स्वातंत्र्यपूर्व काळातच स्थापन झाली. 2. 20 ते 35 वयोगटातील कोणत्याही स्त्री पुरुष नागरिकास स्वेच्छेने या दलात सहभागी होता येते. 3. गृहरक्षक दल पोलिसांच्या बरोबरीने अनेक मानवी व नैसर्गिक आपत्तींच्या वेळी नागरिकांना उपयोगी पडते. प्रश्न क्रमांक 4. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, आपलं पाठ्यपुस्तक जर जुनं असेल तर त्या ठिकाणी आपले मत व्यक्त करा हा प्रश्न आहे. पुढे हा प्रश्न कमी करण्यात आला आहे. हा चौथा प्रश्न. 1. राष्ट्राच्या सुरक्षेला कोणत्या बाबींपासून धोका निर्माण होतो? 1. राष्ट्राच्या सार्वभौमत्वाला आव्हान दिल्यास. 2. दुसऱ्या राष्ट्राने आक्रमण केल्यास. 3. धर्म, प्रादेशिकता इत्यादी कारणांवरून देशांतर्गत बंडाळी निर्माण झाल्यास. 4. देशात दहशतवाद वाढल्यास. 2. सीमा सुरक्षा दलाची कार्य लिहा. 1. सर्वात महत्त्वाचं, देशाच्या सीमांचे शत्रूंपासून संरक्षण करणे. 2. सीमा भागात होणारी तस्करी रोखणे. 3. सीमेवर गस्त घालणे. 4. सीमेजवळच्या भागात राहणाऱ्या नागरिकांच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण करणे. 3. मानवी सुरक्षा म्हणजे काय? 1. देशातील माणूस केंद्रस्थानी ठेवून केलेला सुरक्षेचा विचार म्हणजेच मानवी सुरक्षा होय.
2, मानवी सुरक्षिततेत माणसांचे सर्व धोक्यांपासून संरक्षण करून त्यांना शिक्षण, आरोग्य आणि विकासाच्या संधी देणे अपेक्षित असते. प्रश्न 5, दिलेल्या सूचनानुसार कृती करा. आता काय करायचं आपल्याला? सुरक्षा दलाविषयीचा एक तक्ता घेत आहोत, ते पूर्ण करायचं. पहा, सर्वात पहिल्यांदा अनुक्रम, पुन्हा सुरक्षा दलाचे नाव, पुन्हा त्याचे कार्य, त्यांचे प्रमुख, सध्या कार्यरत असलेल्या प्रमुखांचे नाव. अनुक्रमांक 1, सुरक्षा दल भूदल. कार्य काय आहे? भारताच्या भौगोलिक सीमांचे संरक्षण करणे. प्रमुखांना काय म्हणतो आपण? जनरल मनोज मुकुंद नरवणे. 2, नौदल, भारताच्या सागरी सीमांचे रक्षण करणे. प्रमुखांना काय म्हणतो आपण? ॲडमिरल. कोण आहेत मग? ॲडमिरल करमबीर सिंह. 3 नंबर, वायुदल, भारताच्या हवाई सीमा व अवकाशाचे संरक्षण करणे. प्रमुख एअर चीफ मार्शल. कोण आहेत? RKS Bhadauria. भारताच्या सुरक्षेपुढील आव्हाने पुढील संकल्पना चित्राच्या साहाय्याने दाखवा. सुरक्षा व्यवस्थेपुढील आव्हान कोणकोणते आहेत? 1, भारत चीन यांच्यातील तणाव, पाकिस्तानचे आव्हान, दहशतवाद आणि अंतर्गत हिंसक चळवळी. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी या पाठाचा स्वाध्याय संपतो. याच पद्धतीचे स्वाध्याय तुम्हाला इतिहास, भूगोल, राज्यशास्त्रांच्या पाठांचे पाहायला मिळतील. त्याचबरोबर या पाठांची MCQ with answer जी राष्ट्रीय प्रज्ञा शोध परीक्षा आणि महाराष्ट्र शोध प्रज्ञा परीक्षेला आवश्यक आहे. या सर्वांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर मात्र नक्की करा. चला तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ पाठांसह. धन्यवाद. नमस्ते.